shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक कृष्ण एकादशी ही उत्पत्ती एकादशी म्हणून ओळखली जाते. कळत नकळत होणाऱ्या पापांचे क्षालन करणारी ही एकादशी आहे. या जन्मातलेच नाही तर मागील जन्मातलेही पाप या एकादशीच्या व्रताने संपुष्टात येते असा या एकादशीचा महिमा सांगितला जातो. यंदा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवारी म्हणजेच आज हे व्रत पाळले जाणार आहे. या तिथीला उत्पन्ना मातेने अवतार घेतला होता, जी श्रीहरी विष्णूंच्या अंशातून जन्माला आली होती. तिने युद्धामध्ये मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावरती प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवीला एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिले की जे देवी एकादशीची पूजा व्रत करतात त्यांना सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तेव्हापासूनच एकादशीचे व्रत पाळले जाते. देवी एकादशीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. या दिवशी आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या श्री हरी विष्णूंच्या स्वरूपावर, मग ती बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा बघा विठ्ठलाची मूर्ती जर तुमच्या देवघरात असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करून विधिवत त्यांचं पूजन करायचं आहे. आरती करून मनापासून नमस्कार करून आपल्याला आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. यथाशक्ती दानधर्म करायचा आहे आणि घरामध्ये काही उपाय देखील करायचे आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय साधा सोपा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, घरातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे, कारण दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये जर तुम्ही उपाय केला तर खूप उत्तम, पण त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर आज दिवसभर ही उत्पत्ती एकादशीची तिथी असणार आहे, त्यामुळे रात्री अकरा पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती राहण्यासाठी आपण विविध उपाय करत असतो, तरीही कोणत्या ना कोणत्या कारणाने घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, कलह, मतभेद असतात. व्यवसायात आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. vastushastra मध्ये घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. असाच एक कापुराचा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जो आपल्याला आज उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचा आहे, कारण काही विशिष्ट तिथींना केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. या उपायामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल.
या उपायामुळे कालसर्पदोष, पितृदोष, जोडप्यांमधील मतभेद, वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी आपल्याला मदत होते. कारण आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतातच. ज्यामध्ये आर्थिक अडचणी असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुम्ही कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होतो. घरामध्ये असलेल्या वास्तुदोषामुळे तुमच्या घरामध्ये घरातील कर्त्या स्त्रीचं कामामध्ये मन लागत नाही, स्वयंपाक करण्यामध्ये तिला रस वाटत नाही, सतत निराश आणि उदास वाटत असेल, घरात असलेली लहान मुलं किरकिर करत असतील, व्यवस्थितपणे खातपीत नसतील, मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, हे जे काही दोष आपल्याला असतात, मग ते पितृदोष असतील किंवा आपल्या घरातील वास्तुदोष असतील किंवा आपल्याला झालेले नजरदोष असतील, ते नाहीसे करण्यासाठी काही विशिष्ट तिथींमध्ये सातत्याने उपाय केले तर घरामध्ये फरक जाणवतो. कारण पितृदोष निवारणासाठी एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. पितरांसाठी कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तर एकादशीच्या दिवशी काही साधे सोपे उपाय करून आपण पितृदोषापासूनही मुक्ती मिळवू शकतो. तर आजच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करावं. दर एकादशीला या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे तुमचे पितृदोष हळूहळू नाहीसे होऊ लागतात. कारण जर तुम्हाला कामामध्ये यश मिळत नसेल, काही ना काहीतरी अडथळे तुमच्या मार्गामध्ये येत असतील, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तर हे पितृदोषाची प्रमुख लक्षणं आहेत. त्याचबरोबर घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती, मग ती वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील किंवा तरुण व्यक्ती असतील, तर ते जर शारीरिक व्याधीने त्रस्त असतील, सतत आजारी राहत असतील, तर हे देखील एका दोषाचंच लक्षण आहे. ते त्यांना झालेले नजर दोष असू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मक शक्ती, त्यामुळे ते सतत आजारी पडतात. त्याचबरोबर घरातील कर्त्या स्त्रीचं कशातही लक्ष लागत नाही. तर त्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय सांगणार आहे. दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय जो आपल्याला करायचा आहे, संध्याकाळी दिवे लागणीनंतर, तर त्याआधी आपल्या घरातील झाडझूड वगैरे करून घ्यायची. दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही सकाळीच श्रीहरी विष्णूंचं विधिवत पूजन केलेलं असेल, तिथेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय हा अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आज एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित उपाय केल्याने देखील आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, घरातील नकारात्मकता दूर होते. म्हणून तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर देवघरासमोर आसन टाकून बसायचं आणि हा उपाय करायचा. तर सगळ्यात पहिल्या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही दिवाळीमध्ये आपण ज्या मातीच्या पंत्या आणलेल्या आहेत त्यातलीच एखादी मोठ्या आकाराची पंती या उपायासाठी घेऊ शकता.
आता यामध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेनी कापुरामध्ये घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा प्रवाहित होतो, म्हणून भीमसेनी कापराच्याच वड्या या उपायासाठी वापराव्यात. आता ह्या ज्या वड्या आपण घेतलेल्या आहेत त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये थोड्याशा भिजवून घ्यायच्या. गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या. गाईचं तूप नसेल तर म्हशीच्या तुपामध्ये भिजवू शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ह्या पाच वड्या ज्या आहेत त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. आता यासोबत आपल्याला ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्यासाठी आपल्याला लागणार आहेत तीन अखंड लवंगा. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या फुल असलेल्या लवंगा आपल्याला पाहून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला दोन अखंड वेलची देखील घ्यायच्या आहेत आणि एक आपल्याला तेजपत्ता घ्यायचा आहे. या तीनही वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. यांच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होते. तर कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा, त्यामध्ये ह्या तीनही वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे. देवघरावरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या प्रत्येक रूममध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. हा उपाय करत असताना सतत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही shreeswamisamarth या मंत्राचा जप करा, कारण आपले स्वामी महाराज देखील भगवान श्री हरी विष्णूंचंच एक रूप आहेत. संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून ही मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं. त्यानंतर हे मातीचं भांडं आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवून द्यायचं आहे. जेवढा वेळ जळते तेवढा वेळ जळू द्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. ज्यावेळेस यामध्ये असलेला कापूर जळून शांत होईल, त्यामध्ये असलेली रक्षा जी आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची, कारण सगळी नकारात्मकता घरामध्ये असलेली या कापुराने शोषून घेतलेली आहे. म्हणून आपल्याला हा ही जी रक्षा आहे ती घराबाहेर फेकून द्यायची. आता घराबाहेर असलेल्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. झाड नसेल तर डस्टबिन बाहेर ठेवा आणि डस्टबिनमध्ये ही जी रक्षा आहे ती टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. जर घरात असलेल्या कर्त्या स्त्रीला सतत त्रास होत असेल, मानसिक त्रास किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा त्रास ज्यामुळे तिला सतत उदास कंटाळवाणं वाटत असेल, रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर स्वयंपाकघर आपलं स्वच्छ पुसून घेतल्यानंतर मग तिथे एका मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा देखील घ्यायच्या आहेत. आणि या, या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जाळायच्या आहेत. बघा, यामुळे काय होतं, घरातील कर्त्या स्त्रीला सुख, शांती आणि समाधान लाभतं. पण हा उपाय सातत्याने करायला हवा. यामुळे स्वयंपाकघरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
त्याचबरोबर तुमच्या वैवाहिक आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी आजच्या दिवशी तुम्ही दोन भीमसेनी कापराच्या वड्या दोघांच्याही उशाखाली ठेवून झोपी जायचं आहे आणि उद्या सकाळी उठल्यानंतर या दोन भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघराच्या बाल्कनीमध्ये जाळायच्या आहेत. असं केल्याने तुमच्या दोघांमधील नात्यातील कटुता दूर होते आणि गोडवा निर्माण होतो. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.